बेसिकली जे इलेक्शन कमिशननी उत्तरं द्यायला पाहिजे होती राहुलजींच्या लेखानंतर, ती हल्ली अदानींवर अटॅक केला की बीजेपी उत्तर देते, इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की बीजेपी उत्तर देते. जणू काही देवेंद्र फडणवीस हे बीजेपी हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन, प्रवक्ते असल्यासारखं वागतायत. आणि खरं तर त्यांनी जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडलेत. खूप मुद्दे असे आहेत त्यांचे. काल 11 वर्ष झाली मोदी सरकारला, पण अतिशय फेलियर असं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या योजना असतील, पीक विम्याच्या योजना असतील, पाण्याच्या जलजीवन मिशन असेल, सगळ्या फेल. उद्या दिशा मीटिंग आहेत, त्यांना आम्ही एक्सपोज करूच उद्याच्या मीटिंग नंतर. पण आज जे काही सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये घडली 2024मध्ये, ती त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. मी काही 2-3 गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणते. खरं तर chief justice of India, LOP आणि PM ह्या तिघांची कमिटी ही मोदीजींनी स्थापन नाही केली. ह्याच्यावर सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली. ही मोदीजींची आयडिया नव्हती. उलट मोदीजींनी CJIला फायर केलं आणि त्यांच्याऐवजी त्यांनी अमित शहांना बसवलं तिथे. तर तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट आहे जो मी रिफ्यूट त्या ठिकाणी करते. 1950 पासून काँग्रेस ही कमिटी स्थापन करत होती, पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. ह्या वेळेस सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की पहिले 1 कोटी, मग 75 लाख, मग 63 लाख, मग 31 लाख अशी त्या ठिकाणी वाढ झाली, तेव्हा तेच एक्सपोज झाले. कारण का लोकसंख्येत तेवढी मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही, हे पण ते ऑन रेकॉर्ड, म्हणून ते स्वतःला उघड पडले, ते तोंडघाशी पडले, कारण का ते कॉन्ट्रडिक्टरी त्यांनी स्टेटमेंट दिली. 41 लाख हे एवढी लोक EC म्हणजे ECला भारतरत्न मिळाला पाहिजे की एवढ्या कमी वेळात 41 लाख लोक इलेक्शन कमिशन मोबिलाइज कसं करतं, 41 लोकांना बूथपर्यंत कसं काय आणतं एवढ्या कमी वेळात, हा प्रश्न आहे. ऑब्व्हियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर 18च्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते. मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते, मग तुमची ही जी आकडेवारी आहे ती कशी वाढली? तुम्हीच हे बोलून त्या ठिकाणी तोंडघाशी पडला. आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी यावर उत्तर द्यायला पाहिजे? चोर के दाढी में तिनका असं एक प्रकारचं तिकडे आपल्याला दिसून येतं.
2024च्या लोकसभेमध्ये 5.83, लोकसभेमध्ये 5 नंतर झालेल्या वोटिंगमध्ये पर्सेंटेज वाढ झाली आणि विधानसभेत 7.83 वाढ झाली. ह्याचा अर्थ त्यांनी लोकसभेत पण मॅनिप्युलेशन केलेलं, पण त्यांना कळलं की 5.83 हे कमी होतं आणि म्हणून त्यांनी 2% जास्त लोकसभेत विधानसभेत वाढवलं, 7 केलं 5चं. CCTVचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं CCTV footage, तेव्हा मोदी सरकारने CCTV कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की CCTVचं फुटेजचं ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवतात, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करता, का तुम्ही उघडकी सगळ्यांच्या समोर उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्स पर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ECचे आहात. त्यांनी काही ठराविक ठिकाणी जिकडे BJPचं ऑपोजिशन होतं तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहरमध्ये असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलं. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कटकारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं होतं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते. अगदी कालचाच कार्यक्रम, काही 35, 40, 50 वर्षाची लोक जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली, त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या. मी स्वागत करते विमानसेवेचा, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई, किंगफिशर रेड, एवढी मोठं ATR या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही 35, 40, 45 वर्षांचे लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला, त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवरलूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे IT झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही? आणि पूर्णपणे हा आजकालचे कार्यक्रम हे सगळे मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. मुंबई सोलापूर मुंबई सुरू करतायत का नाही, आणि ह्या विमानसेवा सुरू होण्याच्या मागे सगळ्यांचाच त्या ठिकाणी प्रयत्न आहे, सगळ्यांचं यश आहे. खरं तर विमानतळ हे कोणाच्या काळात झालं हे सगळ्यांना माहिती आहे, विमानसेवा कधी चालू झाली हे पण सगळ्यांना माहिती होणं गरजेचं आहे. हे तुम्ही लोकांच्या निदर्शनास मला असं वाटतं आणणं गरजेचं आहे. उडानमध्ये आपलं विमानतळ खूप आधी गेलेलं, 10 वर्ष विमानसेवा का नाही सुरू झाली? तुमची सत्ता होती केंद्रात पण आणि महाराष्ट्रात पण, तेव्हा का नाही सुरू झाली? आणि आता तुम्ही आम्हाला असं हे दिल्यासारखं सोलापूर गोवा तुम्ही सुरू करताय. आम्हाला आमच्या शहराचा विकास पाहिजे, आमच्या शहराची प्रगती पाहिजे आणि ती मुंबई सोलापूर गोवानी होऊ शकणार नाहीये.
का? कारण देशाचा इतिहास आहे, निकालावरच एका पंतप्रधानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अशा पद्धतीचं नको.
आमची अपेक्षा आहे की कोर्ट हा इंडिपेंडंट, ट्रान्सपेरंट निकाल देईल, पारदर्शक आणि स्वतंत्रपणे निकाल देईल. कोर्टावर मला कोणत्याही प्रकारचा आक्षेप त्या ठिकाणी घ्यायचा नाहीये. लोकशाही आम्ही तरी जिवंत ठेवली पाहिजे. जे मंत्रालय जाती गणना जनगणना करते त्यांना पैशाची तरतूद पण निधीची तेवढी केली नाही आहे. तर हा पण एक दबावाखाली राहुलजींनी जे सतत सातत्याने प्रिडिक्शन केलेलं त्या दबावाखाली येऊनच ही घोषणा त्या ठिकाणी केली आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत महिला आरक्षण पण देऊ शकणार नाही, तोपर्यंत डिलिमिटेशन पण होऊ शकणार नाही. तर त्याच्याबद्दल पण आम्ही स्पेशल सेशन मागतोय. आम्ही ऑप सिंदूरबद्दल पण स्पेशल, ऑप सिंदूरमुळे ऑप सिंदूर मी तिन्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला सलाम करते. अतिशय इंडिपेंडेंटली त्यांनी काम केलं आणि विजय, भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही सरकारने, हा प्रश्न माझ्या मनात आहे. सरकार आणि CDS मध्ये जी एका पानावर नाही आहे, ते CDS म्हणतात आमची विमानं पडली आणि का पडली, कशी पडली ते महत्त्वाचं नाही आहे, पण त्याच्यानंतर पण सरकार ते ॲक्सेप्ट करत नाही आहे. अमेरिकेच्या हातात भारत एक कठपुतली आहे का हा प्रश्न मला पडतो. इंदिरा गांधीच्या वेळेस निक्सनना जे खूप कडक होते त्या झुकावं लागलं आणि पाकिस्तानला सरेंडर व्हावं लागलं, पण हे नेमकं उलट झालंय. भारताने काय करावं काय नाही हे ट्रम्प तात्या आम्हाला सांगायला कोण आले आणि त्याच्यानंतर मोदींनी काही स्टेटमेंट दिली नाही.
मोदींमुळे भारत ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत ह्या जगात दिसून आलं. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास, कारण का जे निर्णय, जे स्टेटमेंट्स यायला पाहिजे होते ते आले नाहीत आणि अमेरिकेने आपल्याला आदेश किंवा इन्स्ट्रक्शन दिले की आता सीज फायर करा. एकमेव कारण मोदीजी आहेत आणि त्यांनी ह्या देशाला अतिशय कमकुवत दाखवलंय जगाच्या मॅप. नाही, तुम्ही बघू शकता, ते फक्त एक मला असं वाटतं कोणीतरी सर्वे आलेला त्याच्यामध्ये. पण आज बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे आत्महत्याचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. HALला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही. हे पुन्हा एकदा मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट करू शकलो नाही रफाईलमध्ये आणि त्याच्यामुळे PL-15नी कदाचित असं CDS म्हणतात की रफाईलला आणि जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते 4 आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी 15 मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतात की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला, त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअलिटीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार? मला सांगा. एवढं तुम्ही कमकुवत या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. मला असं वाटतं आमच्या आज विरोधी पक्षापेक्षा जास्त ताकद ही पत्रकारांकडे आहे आणि तुमच्या माध्यमातून न्यूज जास्त पोचते.
आपण विकाऊ झालोय का?
आमचं काम तर बोलणं आहे, पण तुम्ही जेव्हा एक अनबायस न्यूट्रल न्यूज लोकांसमोर आणाल, मग वेगळे वेगळे यूट्यूब चॅनल्स असतील, प्रिंट असेल. आज यूट्यूब चॅनल्स पण प्रिंटपेक्षा जास्त सर्क्युलेट होतात. आता दुर्दैव आहे, काही कधी कधी त्यांच्याकडे काही एवढी हे पण नसते. तर अशा लोकांनी गोदी मीडिया न बनून मला असं वाटतं एक न्यूट्रल, आता खरं तर ह्या देशाला तुमची गरज आहे. आणि त्या ट्रेनमुळे काश्मीर, जम्मू आणि काश्मीर श्रीनगरला जे जोडते, बऱ्याच लोकांचा त्या ठिकाणी रोजगार पण बुडलाय आणि मला असं वाटतं शो आणि ह्या गोष्टीत मोदीजी जास्त लक्ष देतात. पण आज मुंबईच्या लोकलमध्ये एवढ्या वर्षानंतर एवढं असं ॲक्सिडेंट, मला असं वाटतं काल देवेंद्र फडणवीसजींनी काहीतरी फ्लॅग ऑफ पण केला आणि हे झालं म्हणजे काय. मी जेव्हा इलेक्शनमध्ये अक्कलकोटमध्ये फिरली तेव्हा मूळ हा जो अक्कलकोटचा जो वोटर आहे तो काँग्रेससोबत आहे आणि काही कारणामुळे तो मागच्या विधानसभेत, त्याच्या आधीच्या विधानसभेत का वळाला ह्याच्याकडे थोडंसं इंट्रोस्पेक्शन करणं महत्त्वाचं.
आज पुण्यामध्ये राष्ट्र.
आता मला खात्री आहे की तो परत काँग्रेसकडे येईल. आणि म्हेत्रे साहेबांनी हे पाऊल का घेतलं ते तुम्हाला माहितीच आहे, त्यांची अडचण असावी, पण जे त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी आज आमच्यासोबत आहेत.